शनिवार दिनांक पंचवीस जानेवारी रोजी राष्ट्रीय मतदार दिनाचे औचित्य साधून विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या कथित घोटाळ्याच्या विरोधात महाराष्ट्र काँग्रेसच्या वतीने राज्यभर आंदोलने व निदर्शने करण्यात आली. आंदोलनानंतर वेगवेगळ्या जिल्ह्यात नेत्यांच्या पत्रकार परिषदा पार पडल्या. अशातच मुंबईमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत काँग्रेसचे नेते व राज्याचे माजी मुख्यमंत्री prithviraj chavan यांची उपस्थिती होती. या पत्रकार परिषदेत त्यांनी ई व्ही एमला घेऊन कोणते आक्षेप घेतले, त्यासाठी कोणते पुरावे मांडले, हे आपण पाहूयात.
आत्ताच प्रवीण चक्रवर्तींनी आपल्याला आजच्या मतदान दिनानिमित्तच्या पत्रकार परिषदेचे मुख्य मुद्दे विशद केले. सर्वप्रथम पंच्याहत्तर वर्षापूर्वी निवडणूक आयोगाची स्थापना झाली, निवडणूक आयोगाचा जन्म झाला. एका दृष्टीनं निवडणूक आयोगाचा आज वाढदिवस आहे. त्यामुळे एका बाजूला भारताच्या जनतेला शुभेच्छा देताना महाराष्ट्राची जनता निवडणूक आयोगाकडे वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार नाही अशी परिस्थिती महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीनंतर झालेली आहे. निवडणुकीच्या प्रक्रियेबद्दल अनेक मुद्दे आहेत. त्यामध्ये निवडणूक यंत्रणेचा विषय आहे, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा विषय आहे, मतदार याद्यांचा विषय आहे, निवडणूक प्रक्रियेमध्ये पैशाचा वापर, सत्तेचा गैरवापर याचे विषय आहेत. हे अनेक विषय वेगवेगळ्या पातळीवर काँग्रेस पक्ष घेणार आहे. आजचा विषय फक्त मतदार याद्याबद्दलचा आहे. त्याचबरोबर दुसरं मी आपल्याला सांगू इच्छितो की महाविकास आघाडीच्या जवळजवळ शंभर उमेदवारांनी, पराभूत उमेदवारांनी निवडणूक याचिका दाखल केलेली आहे आणि हा तिन्ही पक्षाच्या नेतृत्वाचा संयुक्त निर्णय होता की सर्व उमेदवारांनी निवडणूक आयोगाची निवडणूक याचिका दाखल करावी. काही जणांना करता आलं नाही. मला जे माझ्याकडे शेवटचे आकडे आहेत औरंगाबाद खंडपीठापुढचे आणि नागपूर खंडपीठाचे आणि मुंबईचे, जवळजवळ शंभर जणांनी याचिका दाखल केलेली आहे. माझी स्वतःची याचिकेचा कालच पहिली सुनावणी झाली. मला वाटतं सहा आठवड्यानंतर पुन्हा दुसरी तारीख तारीख पडेल. त्यामध्ये अनेक विषय घेतले जातील. आजचा विषय प्रवीण चक्रवर्तीजींनी फक्त मतदार याद्यांच्यामध्ये वाढीव मताचा घेतलेला आहे. ते आकडे आपल्यासमोर प्रस्तुत केलेले आहेत. महत्त्वाचा विषय आहे, की लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीपर्यंत जो काही कालावधी होता जवळजवळ पाच सहा महिन्याचा, त्या कालावधीमध्ये जवळजवळ शहात्तर lakh seventy six lakh voters were added, शहात्तर लाख मतदार हे नवीन मतदार नोंदले गेले. आता आपण जर दोन हजार एकोणीसच्या विधानसभेपासून ते चो दोन हजार चोवीसच्या विधानसभेत पाहिले त्या मतदारांची संख्या, तर त्यामध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे या विधानसभा म्हणजे पाच वर्षाची जेवढी मतदानाची संख्या वाढली बत्तीस लाख आणि आता शहात्तर लाख, याचा जवळजवळ अंतर जे आहे ते पन्नास अठ्ठेचाळीस पन्नास लाख अतिरिक्त मतं वाढलेली आहेत. ती मतं प पडलेली आहेत बहुतेक ती महायुतीच्या उमेदवारांना पडलेली आहेत, कारण विधान लोकसभेचे मतदानाचे आकडे त्यामध्ये महायुतीला जवळजवळ seventy six lakh votes extra पड अतिरिक्त पडलेले आहेत आणि महायुतीचे पण वोट जे बद शिफ्ट झालेले आहेत तर ते फक्त मला वाटतं बत्तीस लाख वोट शिफ्ट झालेले आहेत. बाकीचे वोट जे अठ्ठेचाळीस लाख वोट आहेत ते नवीन मतदार नोंदणीमधले मत आहेत, तर त्यांनी फक्त एका पक्षाला मतं दिलेली आहेत आणि त्यामुळं हा एक मुद्दा आहे, बाकी अनेक मुद्दे आहेत. तर मतदान याद्याबद्दलचा आणि आता हे कोण मतदार होते हा विषय आहे की आभाळातनं पडले का, हे काही गोस्ट वोटर्स होते का, का डुप्लिकेट वोटर्स होते का, का इतर राज्यातून आणले गेले, ते हे तपासावं लागेल. त्याकरता आम्ही निवडणूक आयोगाला लोकसभेच्या आणि विधानसभेच्या मतदार याद्या स सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाच्या आणि कुणी कोणी कुठल्या मतदारसंघात मतदान केले त्या सगळ्या याद्या मागितल्या, त्या अजून काही मिळालेल्या नाहीत. आमचा यामध्ये प्रमुख आक्षेप आहे की नवीन मतदाराची नोंदणी करताना जे हाऊस टू हाऊस व्हेरिफिकेशन करावं लागतं, डोर टू डोर जाऊन करावं लागतं, ते करता केलेलं नाही. एक उदाहरण दिलं की लोणीमधील एका पत्त्यावरचे जवळजवळ पाच एक हजार मतं नोंदली गेलेली आहेत. ते निवडणूक आयोगाकडे तक्रार केली, याचे पुरावे कुठे आहेत, काय कुठे आहेत, तो प्रकार चाललेला आहे. म्हणजे मतदार याद्याच्या या गोंधळामुळं महायुतीला जी मतं पडल्याचे यश मिळालेलं आहे या वाढीव मतामुळे वाढलेलं आहे. आणखीन एक उदाहरण देताना एकशे बत्तीस विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येकी पंचवीस हजार मतदार वाढलेले आहेत आणि त्यापैकी एकशे बारा हे महायुती जिंकलेली.
एकशे बत्तीस मतदारसंघामध्ये पंचवीस हजारापेक्षा मतदान वाढलेले आहेत विधानसभेला आणि त्यापैकी एकशे बारा मतदारसंघामध्ये महायुतीचा विजय झालेला आहे. आणि लोकसभेला मात्र या मतदारसंघामध्ये फक्त पासष्ट ठिकाणी महायुतीचे उमेदवार पुढे होते. म्हणजे हे नवीन मतदान आल्यामुळं हे विजय झालेले आहेत. त्यामुळं आम्ही स्वाभाविकपणे निवडणूक आयोगाकडे सगळे कागदपत्र दाखवण्याची विनंती केलेली आहे. आज मगाशी सांगितल्याप्रमाणे जरी राष्ट्रीय मतदार किंवा मतदान दिवस असला आणि निवडणूक आयोगाला शुभेच्छा द्यायला दिले पाहिजेत, परंतु महाराष्ट्रामध्ये काही त्याबद्दल उत्साहाचं वातावरण नाही. निवडणूक आयोगाच्या कामगिरीबद्दल अजिबात आमचं समाधान नाही आहे. गेल्या वर्षी निवडणूक आयोगाच्या चयन प्रक्रियेमध्ये जो बदल केला गेला त्यामुळे कदाचित ही निवडणूक आयोगाची प्रक्रिया जी आपल्या संविधानामध्ये स्वायत्त संस्था म्हणून जी अपेक्षा होती त्यात एक सरकारी डिपार्टमेंट म्हणून झालेली आहे. त्याची सगळी वागणूक ही सत्ताधारी पक्षाच्या इशाऱ्यावर चालण्याची आहे, ही फार दुर्दैवी गोष्ट आहे. त्यामुळं या बाबतीमध्ये आम्ही दिल्लीमध्ये निवडणूक आयोगाला भेटून आमच्या सगळ्या मागण्या दिलेल्या आहेत, तिथं काही उत्तर आम्हाला अजून मिळालेलं नाही आहे आणि आमचा प्रयत्न चालू आहे की कुठल्या मतदार कसे वाढले, त्याचं काय डॉक्युमेंटेशनचं पुरावा काय आहे वगैरे सगळं मागितलेलं आहे. त्यामध्ये बऱ्याच गोष्टी आमची पुढे आणि मागणीनंतर आम्ही एकत्रित करणार आहोत, कारण मी खूप मोठ्या प्रमाणात ही प्रक्रिया यामध्ये गांभीर्याने घेणार आहोत. कारण जर निवडणूक आयोगाच्या या प्रक्रियेबद्दलच साशंकता असेल, निवडणूक आयोग जर पक्षपाती वागणार असेल तर मग देशात लोकशाही आहे का नाही हा प्रश्न निर्माण होतो. म्हणून मग अनेक मुद्दे आम्ही सर्व निवडणुकीमध्ये कोणी कोणी मतदान केलं त्याची याद्या प्रसिद्ध करण्याची मागणी केलेली आहे. त्यामध्ये मशिनरीबद्दलचे वेगळे प्रश्न आम्ही मांडणार आहोत. आमचे निवडणूक याचिका आमच्या आहेत त्याची चर्चा होणार आहे. त्यामुळं आजचा हा मुद्दा फक्त निवडणूक आयोगानं जे मतदार वाढवलेले आहेत त्याचा थेट संबंध महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या विजयामध्ये आहे हे दाखवायचा प्रयत्न. धन्यवाद.